Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यात बोगस दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन अनेक शिक्षक विविध प्रकारचे शासकीय सेवेचे लाभ उपटत असल्याचे स्पष्टपणे दिसून आलेले असतानाही अशा बोगस दिव्यांगांवर बुलढाण्यात कारवाई करण्यात अधिकारी कुचराई करीत असल्याचे दिसून येत आहे. मुंबई महानगरपालिकेत अशा प्रकारचे बोगस दिव्यांग आढळल्यानंतर दोन कर्मचाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आलेले आहे. या स्थितीत बुलढाण्यात मात्र या बोगस दिव्यांगांना पाठीशी घालण्याचे काम अधिकारी करीत आहेत. बोगस कर्मचाऱ्यांना वाचवण्यामागे काहीतरी गौड बंगाल असण्याची दाट शक्यता आहे. या माध्यमातून जिल्ह्यातील अधिकारी एक प्रकारे आपली अकार्यक्षमता सिद्ध करीत आहेत. येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात असलेल्या दिव्यांग बोर्डातील अधिकाऱ्यांशी अर्थपूर्ण साटेलोटे करून अनेकांकडून दिव्यांगत्वाचे बोगस प्रमाणपत्र प्राप्त करण्याचा प्रकार गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. यामध्ये सामान्य नागरिकांसह अनेक अधिकारी व कर्मचारी यांचाही समावेश आहे. विशेषतः शिक्षण विभागात अशा बोगस दिव्यांगांचा आज सुळसुळाट झाला आहे. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने यापूर्वीही या विषयासंदर्भात प्रकाश टाकण्याचे काम केले आहे. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने प्राप्त केलेल्या माहितीनुसार जिल्ह्याच्या शिक्षण विभागात 555 बोगस दिव्यांग शिक्षक कार्यरत आहेत. हे शिक्षक दिव्यांग नसून त्यांनी पैशांची देवाणघेवाण करून हे प्रमाणपत्र मिळवले आहे. तसेच त्यातून पदोन्नती व शासकीय सेवेचे लाभ उपटत आहे. या संदर्भात दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने वृत्त प्रकाशित केल्यानंतर तत्कालीन शिक्षण अधिकाऱ्यांनी बोगस दिव्यांग शिक्षकांची पुन्हा एकदा तपासणी करण्याचे आदेश दिले होते. त्यावेळी त्यांनी मुंबईच्या जे जे रुग्णालयातून हे प्रमाणपत्र घेण्याबाबत सुचवले होते. मात्र शिक्षण अधिकारी त्यावेळी केवळ दोन वेळा पत्र काढून शांत बसले. त्यांच्या पत्रावर खरे तर कोठेही कारवाई झाली नाही. या संदर्भात शिक्षण अधिकाऱ्यांचा आदेश बदलावा यासाठी बोगस दिव्यांगांनी मोठी धावाधाव केली. तसेच एकत्रित येऊन मोठी लॉबिंग करण्याचा प्रयत्न केला. बोगस दिव्यांगांची वैद्यकीय तपासणी करण्याचे आदेश काढणाऱ्या शिक्षण अधिकाऱ्यांची बदली झाली आणि पुन्हा एकदा हा आदेश कचऱ्याच्या टोपलीत गेल्याचे दिसून आले. कारण या संदर्भात दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता माहिती देण्यापासून अधिकाऱ्यांनी पळ काढला. याचाच अर्थ स्पष्ट आहे की बोगस दिव्यांग शिक्षकांची लॉबिंग किती मोठ्या प्रमाणावर आहे हे दिसून येते. आजवर जर शिक्षण अधिकाऱ्यांच्या आदेशाची खऱ्या अर्थाने अंमलबजावणी झाली असती तर अनेक बोगस दिव्यांगांचे चेहरे समोर आले असते. तसेच त्यांच्या जागी जे खरे लाभार्थी आहेत त्यांना नोकरी व पदोन्नती प्राप्त होऊ शकली असते. परंतु अद्यापही तसे झालेले नाही, कारण वरिष्ठ अधिकारी दिव्यांग शिक्षकांसमोर कच खात असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. मुंबई महानगरपालिकेत दिव्यांग कर्मचाऱ्यांवर बडतर्फीची कारवाई झाली आहे. तसेच आणखीही काही बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांची तपासणी सुरू असून त्यांच्यावरही भविष्यात कारवाई होणार हे निश्चित.
परंतु बुलढाण्यातच मात्र ही कारवाई होत नाही, याचे उत्तर अधिकाऱ्यांनी देणे गरजेचे आहे. जे दिव्यांग शिक्षक तपासणीसाठी टाळाटाळ करत असतील तर त्यांच्यावर तत्काळ कारवाई करणे गरजेचे आहे. परंतु या प्रकरणी कारवाई होत नसेल तर अधिकारी व बोगस दिव्यांग शिक्षकांचे 100% अर्थपूर्ण साटेलोटे आहे हे म्हणण्यास वाव आहे. जिल्ह्यात कितीही बोगस दिव्यांग कर्मचारी शासनाच्या सेवेचा दुरुपयोग करत असतील आणि अधिकारी त्यांच्यावर कारवाई करत नसले तरीही दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज मात्र या प्रकरणावर शांत बसणार नाही. कारण जे खरे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना त्यांचा अधिकार मिळवून द्यायचा आहे. शिवाय या प्रकरणात ज्यांनी बोगस प्रमाणपत्र देवाणघेवाण करून प्राप्त केलेले आहे त्यांनाही काहीही करून दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज उघडे पाडल्याशिवाय राहणार नाही. जिल्हा सामान्य रुग्णालयातून संबंधित विभागातून बोगस दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र अर्थपूर्ण देण्यात आले त्या अधिकाऱ्याची पूर्व परिस्थिती व आजची परिस्थितीची सीबीआयकडून चौकशी करण्यात यावी. त्यांनी अफरातफरी भ्रष्टाचार करून कमावलेली चल अचल संपत्ती जप्त करून शासन तिजोरीत व्याजासह जमा करावी अशी मागणी तक्रारकर्त्यांकडून होत आहे.